हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. इथे आम्ही देवदर्शन वगैरे करून आता परत आम्ही कोयना dam वगैरे बघण्यासाठी निघालेलो आणि परत तिकडेच नवच्या धबधबा वगैरे आहे, त्यामुळे मस्त असं पाऊस येत होता आणि आम्ही जेवण वगैरे करून मंदिरात सगळं दर्शन वगैरे घेऊन परत इकडे सगळं बघायला निघालो. इथे बघा पोरांचा दंगा चाललेला, नुसतं कोणाला काय खायला पाहिजे, तर लहान बाळ आहे त्याला भूक लागलेली, दूध पाहिजे, पाणी पाहिजे, बिस्किट पाहिजे. हे बघा हे कोयनाधरण आहे. अगदी असं दिसत होतं की तिथून पाणी पडतंय असं जाणवतच नाहीये, पूर्ण अशी व्हाईट कलरची भिंत असल्यासारखं दिसत होतं, इतकं मस्त. पण इतक्या जवळ जाऊन बघायला अलाउड नाहीये तिथे, त्यामुळे आम्हाला जवळ काही जाऊन बघता नाही आलं, लांबूनच आम्ही सगळं बघितलं. बघा पूर्ण अशी भिंत असल्यासारखं दिसतंय व्हाईट कलरची, पण ते ॲक्च्युली पाणी पडतंय तिथून. आजूबाजूला नुसता पाऊस चालू होता, बारीक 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 चालू होता पाऊस आणि मस्त वातावरण होतं. परत मग रुद्राला इथे तहान लागलेली म्हणून परत पाणी प्यायला द्यायला निघालो आम्ही इकडे. आणि इकडे परत आम्ही सगळं बघितलं कोयनाधरण लांबूनच आणि आम्ही परत नवच्या धबधब्यासाठी पुढे चाललेलो. हे बघा हे नवच्या धबधब्याला आम्ही आता पोचतोयच. इकडं छोटे छोटे अशी दुकानं होती, मॅगी वगैरे काय काय बनवून देतात असे, आपला मका कणीस वगैरे ते असं उकडून वगैरे दिलेलं असं. हे आई दाखवतात कसं दिसतं इकडं. इकडे पाणी बघा, हे नवच्या धबधब्याचं पाणी, खूप मोठा नवच्या धबधबा होता. आणि रुद्राला जायचं होतं पण रुद्राला सर्दी होती त्यामुळे मी नाही बोलत होते, पण शेवटी त्याला घेऊन जावंच लागलं.
म्हणून काय सांगायचं वाटत नाही. गडबड चाललेली म्हणून मी म्हटलं त्यांना भरा थोडं दूध पोराचं पाणी
त्याच्या हट्टापुढे काय चाललं नाही, जावंच लागलं. पाऊस पण पडत होता, इकडे पाणी पण आहे, त्यामुळं गेलो.
काय
नवच्या धबधब्याचा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी पुढच्या व्हिडिओची वाट पहा.